ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलाय. माजलगाव ते धारूर दरम्यान प्रवास करताना अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. धारूर पोलीस ठाण्यात यानंतर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांनी या प्रकरणी विधानसभेत सवालही उपस्थित केला आहे.
काल रात्री आमच्या बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुक्यात माजलगाव ते धारूर या प्रवासाच्या दरम्यान प्रसिद्ध वकील आणि ओबीसी समाजाचे नेते व आरक्षणाचे अभ्यासक ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्या वाहनावर मध्यरात्री हल्ला घडवून आणला. याच्या अगोदर अध्यक्ष महाराज माननीय लक्ष्मण हाके यांच्या सहकारी असलेला पवन करवर याच्यावर माजलगाव तालुक्यात एका हॉटेलमध्ये जीव घेणा हल्ला झाला. अनेकांनी झुंड करून त्याचे हातपाय तोडले. आजही तो व्यवस्थितरित्या चालू शकत नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणात दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आणखीन एकही आरोपी पकडला गेलेला नाही. मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणेल अध्यक्ष महाराज की सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे आणि या ठिकाणी एकमेकाला मारून मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं, त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जातं आणि अटक होत नाही. हे दुर्दैव आहे. एका भावाला जर शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे, सारखा गुन्हा असेल तर. म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडतोय. आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, मी विनंती करतो की आपण यामध्ये.
ठीक, नेक्स्ट.
अध्यक्ष महोदय, यावर कडक कारवाई केली जाईल.